Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षी ही सुसुरे आळविती, अशा प्रकारच्या अभंगातून निसर्गाशी नाते जोडत शेकडो वर्षापूर्वी पर्यावरणाचा संदेश देणारे जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे केवळ संतच नव्हते, तर ते अंधश्रद्धा निर्मूलनासाठी, समाजहितासाठी आयुष्य व्यतीत करणारे थोर समाजसुधारक होते, असे प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांनी केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने संत तुकाराम महाराज बीज निमित्त त्यांचे संत तुकाराम नगर तसेच भक्तिशक्ती चौक निगडी येथे पुतळ्यास अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. पिंपरी येथील संत तुकाराम नगर येथील अभिवादन कार्यक्रमात जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष नंदू कदम तसेच माणिक अहिराव, माधुरी आंबेकर, रेवती सौदेकर, वंदना जोशी आदी उपस्थित होते. तर निगडी येथील कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते धनंजय इळेकर पाटील, वैभव जाधव, सागर तापकीर आदी उपस्थित होते, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.